मागच्या अंगणामध्ये मोगराला आता फुलं यायला सुरुवात झालेत. हे बघा, कली आले.
गावच्या पदाची भाजी बनवते मी आज. गावाला अशी धुवून घेतात.
डायरेक्ट तव्यात बिना तेलाची.
हा, त्याला तेल म्हणजे तेल टाक.
गावामध्ये कोणच नाही दिसत आहे. आणि हा आपला बाहेर साईडनी प्लास्टिक लावून घेतला व्यवस्थित. नमस्कार मित्रांनो, आता जस्ट आलो आहे घरी. एक छोटंसं काम होतं, घराचं प्लास्टिक लावायचं आहे, कारण की पावसाने सुरुवात केली आहे. तर मी आणि आई आलो आहे, आत्ताच आलो आहे मग अशी. आणि पहिला आई बनवते खिचडी भात दोघांसाठी फक्त.
खायला काय करायचं आता आपण जायचंय पण
शॉर्टकट फक्त प्लास्टिक लावासाठी आलो आहे इकडे गावी. प्लास्टिक लावून लगेच निघायचं आहे. सध्या आता पाऊस नाही आहे, पाऊस थांबला आहे, तर लगेच प्लास्टिक वगैरे लावून घेऊ थोड्या वेळामुळे. हा आपला मागचा अंगण आहे. थोडं आता अंगण पावसामुळे जरा हे झालंय, खालग्या पडल्यात.
नाही ना, खुडताना मगाशी नाही घेतला.
हा हा, इथून भरताना ते इथून थोडीशी माटाची भाजी आणली आईने. सर्वीकडे एकदम हिरवळ झाले. दोघांपुरती काढले माटाची भाजी. आता ते धुवून घेते पहिला. आणि खिचडी भाताबरोबर थोडासा तोंडी लावायला.
आता काय पावसाळी सर गावाला पटकन भाजी माटाचीच भेटते.
हा,
माटाची नंतर होते दुधी पडवळ नंतर. कधी हिंग 2-3 पाण्याने धुवायला लागते यार, माती असते.
या भाजीमध्ये जास्त काय टाकायला लागत नाही ना आई?
नाही नाही, हिंग,
हा,
हिरवी मिरची थोडा आणि लसण आणि मीठ.
लसण
ते पण असं आम्ही चुरडून टाकतो वरून. काही काही लोक वघारतात.
ही बघा कसली हिरवीगार आहे, एकदम ताजी ताजी.
एकदम फ्रेश आहे, खराब पण नाही, त्याला कीड बीड लागलेली काहीच नाही.
हे बघा, कोथिंबीर आहे, लसण आणि मिरची आणि हिंग, बस एवढ्याच गोष्टी लागतात यामध्ये, आणि मीठ.
आणि मीठ टाक, मीठ मीठ टाकायचं. तशी पण गावाला असं चुरडूनच टाकतात, पण मी जरा कापते मोठे मोठे. भाजीला कापायची पण गरज नाही, अशी पण चांगली होते.
मागच्या अंगणामध्ये मोगराला आता फुलं यायला सुरुवात झालेत. हे बघा, कली आले आणि अर्धी गलून पडलीत खालती फुलं. हे बघा पावसामुळे.
कोथिंबीर टाकायची राहिली याच्यामध्ये. गावच्या पदाची भाजी बनवते मी आज. गावाला अशी धुवून घेतात.
डायरेक्ट तव्यात बिना तेलाची.
हा, त्याला टेस्ट येते, म्हणजे तेल टाकतात पण वरून लसण आणि थांब आता लसण कसा टाकते मी सांगते. त्याच्यामध्ये मीठ घ्यायचं,
मग पहिला काय भाजी आणि मिरची,
भाजी टाकायची, मिरची, नंतर मीठ आणि हिंग.
लसणामध्ये मीठ, हिंग.
मस्तपैकी चुरडून घ्यायची. त्याला टेस्ट वेगळीच येते. गावाला आपण येतं, मुंबईला खातो त्या ना ह्या भाजीत लय फरक पडतो. त्याच्यावरती ढाकण ठेवायचा, थोडंसं पाणी टाकायचं. हाताचा मीठ आणि लसूण, त्याच्यावरती ढाकण टाकायचं. 5 मिनटं ठेवायचा का भाजी.
झाली पण लगेच.
हो, ही भाजी काय 5-10 मिनिटात होते. कवली आहे ना, हे बघ झाली बघ, एकदम मस्त स्वाद पण की चांगला येते बघ. थोडा पाणी पाणी राहिला तरी पण चांगला टेस्ट येते भातामध्ये घेऊन खायला.
एक नंबरच काम झाला.
मग दोघांसाठी बस झाले.
तर जेवायला बसतोय मित्रांनो. माटाची भाजी आणि
खिचडी भात केला काय करणार खायला?
खिचडी भात एकच. तर आता पहिले जेवून घेतो आणि त्यानंतर मग भेटतो तुम्हाला थोड्या टायमाने. प्लास्टिक लावून घ्यायचं आहे जेवल्याच्या नंतर. आता पटकन जेवून घेऊया. जेवून घेतला आणि प्लास्टिक लावून गेला इकडे. इकडे थोडेसे राहिले तरी पण तिथून काही एवढं पाणी येत नाही.
जास्त करून पाणी ह्या साईडने देतो, तर या साईडला एकदम व्यवस्थित क्युअर करून ठेवलं आहे. थोडासा पॅच खाली राहिलेला तर तिकडे दुसरा एक कापड लावलं आहे. तुम्हाला बाहेरच्या साईडने दाखवतो कसा दिसतोय. गावामध्ये कोणच नाही दिसत आहे. आणि हा आपला बाहेरच्या साईडने प्लॅस्टिक लावून घेतला व्यवस्थित. तर झाला आहे प्लॅस्टिक वगैरे बांधून, तर आता निघू आम्ही थोड्या टायमाने. तर बस या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.